घडलेली घटना सभेत सभा चालू असताना एक जण उठून ग्रामस्थ म्हणला की आम्ही तुमचा प्रचार करणार नाही आम्ही दाबा पाटलांचा आणि तुकारेचा प्रचार करणार नाही शिंदे होते पूरक वातावरण दिसायला लागले याबद्दल काय सांग मला या भागातल्या सर्व मतदाराचा मला अभिमान आहे की या भागातला सर्व मतदार हा एका शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीशी उभा राहिला आहे आणि या भागातल्या काही नेत्यांनी जरी त्यांच्या बाजूनं बोलत असतील तर त्यांना देखील योग्य मार्गावरती या असं सांगून त्या भागातल्या लोकांना योग्य पद्धतीनं आपल्याला रस्ता चुकला आहे आणि ही लोकं पवारसाहेबाच्या पाठीशी आहेत पवारसाहेबाच्या तुतारी पवार वाजवणाऱ्या माणसालाच मतदान करणार आहेत हा विश्वास आज सामान्य माणसापर्यंत पोचला आहे आणि तो आवाज म्हणून कालच्या सभेत तो बोलतो बाईक रॅली असेल गाव असेल गर्दी आपल्या मागे मी आपल्याला बोलण्याप्रमाणे ही सगळी गर्दी ही देशाचे नेते शरदचंद्र पवार आहे पवार साहेबांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसामुळे आहे या भागामध्ये पवार साहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे आणि मी त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून आज या निवडणुकीत मला संधी मिळाली आणि मला देखील मी शेतकऱ्याचा पोरगा आहे त्यामुळं रात्रीचा दिवस करून मला दिवसातले वीस ते बावीस तास त्या ठिकाणी मी प्रचार करतो आहे त्यामुळं त्या वीस ते बावीस तासामध्ये आला त्या ठिकाणी तरी देखील मला वेळ पुरत नाही आणि सातत्यानं लोकांमध्ये असल्यामुळं आणि मी निवडणुकीपुरताच आज लोकात नाही तर मी गेले कित्येक वर्ष त्या ठिकाणी लोकांमध्ये राहतोय मिसळतोय बोलतोय असतो आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून या उमेद या निवडणुकीत मला जो प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय त्याचं हे आपल्या बघा आता कर्कममध्ये तुम्ही सध्या इथे शेजारी असणाऱ्या बोशा गावातले जे गणेश पाटील आहेत हे राष्ट्रवादीच्या ह्याच्यातच आहेत पद आहे त्यांना तर ते कुठे या ह्याच्यामध्ये तुमच्या सोबत नाही त्यांच्याशी काही चर्चा झाली आहे का आणि त्यासोबत माझे आमचे नेते गणेशदादा पाटील साहेब यांची चर्चा झाली आहे मी त्यांच्या संपर्कात आहे आणि त्यांच्याशी चर्चा होऊन मला खात्री आहे की ते शरदचंद्र पवारसाहेबांच्या हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी माड्यातल्या पवारसाहेबांच्या उमेदवाराला निवडून देतील महायुतीचे सगळे जे मंडळी आहेत ते उतरलेल्या सगळीकडून घेण्या आपण या मतदारसंघाचं जर बघितलं तर महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी राज्यामध्ये निवडणूक असताना या मतदार माडा मतदारसंघात मात्र महाविकास आघाडीचा मी उमेदवार आणि महायुतीचे मात्र दोन उमेदवार एक डमी उमेदवार आणि एक पुरस्कृत उमेदवार असं आपल्याला चित्र बाहेर मिळते या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने मी लढत असताना त्यांना तिकीट मिळालं नाही आणि मग मराठा समाजाचा चारंगे पाटील साहेबांवरती बोलल्यामुळं आणि भाजपावरती मराठा समाजाचा रोष असल्यामुळं मराठा समाज मतदान करणार नाही या भीतीपोटी त्यांनी त्या ठिकाणी महायुतीकडनं उमेदवारी न घेता भाजपाचा त्यातील म्हणून त्यांनी या निवडणुकीत अपक्ष उभारण्याचं ठरवलं आणि त्यांनीच त्या ठिकाणी महायुतीला उमेदवार दिला आणि तिरंगी करण्याचा प्रयत्न केला परंतु कित्येक ठिकाणी गेल्यानंतर गेले, गेले पंचवीस वर्ष त्यांनी ज्या पक्षावरून निवडणूक लढली त्या ठिकाणी गेल्यानंतर समोरच्या प्रचारात बोलल्यावर बबनदादा शिंदेसाहेबांचंच ही चिन्ह असल्यामुळे त्या चिन्हाचंच आज प्रचार होतोय आणि मग त्या निवडणुकीत शिंदे कुटुंबालाच तो माहितीच्या उमेदवाराचा फटका बसतोय असं त्यांना जाणवल्यामुळं माहितीच्या प्र उमेदवाराचा प्रचार हळूहळू थंड करत बंद करतील आणि हा माहितीचा उमेदवाराचा पाठिंबा देखील कदाचित अपक्ष उमेदवाराला मिळेल असं काहीतरी चर्चा देखील आमच्या कानावर आहे आणि खूप काही त्या ठिकाणी आपण बघितलं आहे या राज्यामध्ये सरकार येताना पन्नास खोके म्हणून आपण ऐकलं आहे तसं ह्या तालुक्यामध्ये मतदारसंघात देखील आता खोक्यांचं सरकार येण्याची शक्यता आहे आणि महायुतीकडं खूप मोठा त्या ठिकाणी वेगवेगळ्या शक्ती आहेत त्यामुळे या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांनी अपक्ष उमेदवार रणजित शिंदेना पाठिंबा दिला तर नवल असेल असं काही वाटत नाही अपक्ष उमेदवाराला मत म्हणजे भाजपला मत असं देखील चर्चा हो अपक्ष उमेदवाराला मत म्हणजे भाजपलाच मत ही जनसामान्यांमध्ये भावना तयार झाली आहे आणि शिवाजी सावंत सरांनी स्पष्ट सांगितलं की महायुतीला आमदार देण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही शिंदेंच्या पाठीमागं अपक्ष उमेदवाराचे आहे आज आपण ऐकलं असेल करमाळ्यामध्ये शिंदे शिंदेसाहेब बोलले देखील की त्या ठिकाणी संजय मामाला मी मंत्री करतो त्याचा अर्थ काय त्यांचं ऑलरेडी माहितीमध्ये साठं झालं आहे ते भाजपाच्या संपर्कात आहेत आणि भाजपाचेच ते उमेदवार ते आहेत त्यामुळंच त्यांनी अजितदादा पवारसाहेबांना सोडले बुबन दादांची लायकी नसल्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळलं नाही असं काही दिवसापूर्वी धरेश दादांनी म्हटलं होतं त्याला पुढते उत्तर बुबन दिलेलं आहे तेवीस तारखेला दिसेल की कोण किती लायकीचं आहे काय सांगू समजत नाही काय आहे की दादासाहेब माझ्यापेक्षा खूप मोठे वयान असल्यामुळे आणि ते ज्येष्ठ असल्यामुळे मी त्यांच्यावरती बोलणे एवढं माझी पात्रता नाही आणि मी बोलणारी नाही तीस वर्ष केलेली विकास कामे आणि कोणते त्या सगळ्यांचा हिशोब तुम्ही मागता पण समजतो इच्छुक आहे याबाबत माझा मगाशी बोलताना पण मी सांगितलं की निवडणूक म्हणजे परीक्षा आहे निवडणुकीमध्ये वीस तारखेला आमचा पेपर लिहिला जाणार आहे पेपर सोडवायचा आहे आणि तेवीस तारखेला आमचा निकाल लागणार आहे आता तुम्ही बघत असाल तर मी प्रामाणिकपणे रात्रीचा दिवस या चोवीस तासातले वीस तास बावीस तास अभ्यास करतो आहे कडकमच्या पाण्याचं काय करायचं उपसा सिंचनला कसा आधीचं पाणी आणायचं दहा मीटरचे बंधारे करायचे या ठिकाणी केळी संशोधन केंद्र करायचं असेल ड्रायफ्रूट असेल म माड्यातल्या सुखसुविधा करायच्या असतील मागे माड्यातली बाग करायची असेल खैराव पाणी उपसा सिंचन असेल पडसाळी गावाचा विषय असे असं आसे, असंख्य विषय त्या ठिकाणी मी बोलतो आहे म्हणजे मी माझा पेपर सोडवतो आहे आणि समोरून मात्र उमेदवार तोंडात लॉलीपॉप कोबरून बसला आहे आणि त्यांचे वडील दादासाहेब त्या ठिकाणी पेपर सोडवताना दिसत आहेत त्यामुळं या आपल्याला गोष्ट आहे ती एक एक नंबर नंबरला अभिजित पाटील आहेत आणि दोन नंबरला तुमचंही नाव आहे अभिजित पाटील यामुळे मतदारांची काय कपलत होऊ शकेल का याच्याबद्दल काय सांगा या निवडणुकीतच नाही तर प्रत्येक निवडणुकीत त्यांनी फसवायचं काम केलंय आणि कित्येक शेतकऱ्याच्या नावावरती कर्ज काढून शेतकऱ्यांना फसवले सिबिल खराब केले कितीतर जणांचे परस्पर नावं उतार्यावर बोजे चढवलेत त्यामुळं फसवायची सवय आहे मतदार मतदारसंघाला पण माहित आहे त्यामुळं सांगतोय त्यामुळं त्यामुळं मतदारांना आता माहित आहे की समोरची लोक फसवतील त्यामुळे मतदार आता हुशार झाला आहे मतदार दोन नंबरचं तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं तुमचंच बटन दाबणार आहे त्यामुळं फसत नाही आता याने फसवून बाबा या निवडणुकीमध्ये जाम दाम दंडवेद अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मार्गाचा वापर अवलंबून करण्याची शक्यता आहे सर्वसामान्य मतदारांना आणि तुमच्या कार्यकर्त्यांना या संदर्भात नेमकं कोणतं आवाहन करा मी आपल्याला या निमित्ताने हेच आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होता छत्रशिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्यावेळेस तुळजापूर पंढरपूरवर आक्रमण होत होते त्यावेळेस एक फरमान निघालो होत एक तर आमच्यात सामील व्हा नाहीतर तुम्हाचा कत्री करून निस्तानाभूत करून त्यावेळेस काही लोक सामील झाली आणि काही लोक स्वतःच्या ह्याच्यावरती पाणी सोडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी उभा राहिले ज्या महाराष्ट्रात आपण राहणारी माणसं आहोत इथला विचार हा चळवळीचा आहे मावळ्यांचा विचार आहे त्यामुळं कितीही पैशाच्या थैल्या किती दबाव आणला चामधाम भेद वापरला तर माझ्या जवळचे सहकारी हे माझे मित्र आहेत माझे जिवलग आहेत मला कोणीही त्या ठिकाणी दगा फटका करणार नाही आणि ते सगळेजण ताकदीनं माझ्याशी पाठीशी उभा राहतील आणि जे लोक ह्या पैशाचा वापर करतील आपल्याला देखील माहिती आहे विकणारी जनता ना ही नाही स्वाभिमानी जनता आहे स्वाभिमानी लोक माझ्यासोबत आहेत हे स्वाभिमान घाण ठेवणार नाही उद्याच्या निवडणुकीमध्ये हे भांडवलदाराविरुद्ध सामान्य माणसाची लढाई हे सामान्य पोरच त्या ठिकाणी जिंकून देते आपण हा विशेष रिफ काय आहे हे निवडणुकीचा आपल्याला देखील माहिती आहे काही समोरची लोकं युक्त्याला आवडत आहेत परंतु जसं आपण प्रश्न विचारला तसा आता लोकांमध्ये ती भावना तयार झाली आहे की शाश्वत काय आहे आणि शाश्वतच्या दिशेनं लोक जात आहेत त्या ठिकाणी तात्पुरतं एका रात्रीपुरता जेवणा खणावळीवरती किंवा अशा काही चिरीमिरीवरती आता मतदार स्वतःचं मत विकणार नाही मतदार हा आता तो समर्थ आहे स्वाभिमानी आहे आणि मतदार हा उद्याच्या निवडणुकीचा निकाल हा पवार पवारसाहेबांच्या पत्रपती माझ्या माणसाचा पुढचे घटन दाखवूनच देणार